Anandnagar M I D C मधील कारखानदारांना आवश्यक सुविधा मिळवण्यासाठी झगडावे लागते. इतकेच नाही तर स्थानिक दलालांमुळे जागेचे भाव वाढून बांधकामासाठी लागणारे साहित्य देखील माथी मारण्यासाठी दादागिरी व दहशत पसरवली जात असल्याने येथील कारखानदार हवालदिल झाले आहे. त्यामुळे येथील बहुतांश कंपन्या गुजरात व तेलंगणा येथे स्थलांतरित होण्याच्या मानसिकतेत असल्याचा इशारा अंबरनाथ डिव्हिजनल मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन अर्थात आमा संघटनेने दिला आहे. अंबरनाथ नगरपालिका बनेल फ्री स्टाईलचा आखाडा. सोमवारी आमा संघटनेने घेतलेल्या पत्रकार परिषदेत आपली व्यथा मांडली. अंबरनाथ आनंदनगर एम I D सीत साधारण एक हजार चारशेहून जास्त कंपन्या आहेत. या कंपन्यांच्या माध्यमातून पन्नास ते साठ हजार कोटी रुपयांची उलाढाल वर्षाकाठी होत असतानाही येथील कंपन्यांना आवश्यक सुविधा पुरवण्यात राज्य शासन उदासीन असल्याने कारखानदार हवालदिल झाले आहे. या अवस्थेची कामगार मंत्री व राज्य सरकार यामध्ये कोणतीही दखल घेत नसल्याने कारखानदार नाराजी व्यक्त करत आहे. सुविधांचा अभाव व दलालांचा प्रचंड त्रास यामुळे याआधी काही मोठ्या कंपन्या गुजरात व तेलंगणा येथे स्थलांतरित झाल्या आहेत. त्यामुळे आठ ते दहा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक परराज्यात गेली असल्याचे गामा संघटनेचे अध्यक्ष उमेश तायडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, अंबरनाथ, मुंबई.
आमची एक महिन्या अगोदर आम्ही निवेदन दिलं होतं की करणवाडी मौजे करणवाडीपासून आडोळ खुर्द शिवारातून जो जिगाव प्रकल्पावर जाणारा रस्ता आहे तो रस्ता मंजूर करण्यात यावा, परंतु प्रशासनाने एक महिना तर त्याच्यावर काहीच केलं नाही. त्याच्यानंतर पंधरा ऑगस्टच्या दोन दिवस म्हणजे तेरा ऑगस्टला असं एक पत्र दिलं की या रस्त्यावर स्थगिती आणली. मुळात स्थगित रस्त्यासाठीच आमचा लढा आहे. दोन हजार अठरापासून ऑलरेडी तो रस्ता स्थगित आहे आणि परत स्थगितीचं पत्र देऊन म्हणजे पूर्ण गावाला मूर्खात काढण्याचा हा विषय होता. त्यासाठी कालही आज चौदा ऑगस्टलाही काही इंजिनियर साहेबांसोबत आमची चर्चा झाली, परंतु ते त्यात काही निष्पन्न झालं नाही. म्हणून आज पूर्ण गाव, महिला, सर्व लहान मुलं सकट आम्ही आज इथं आलेलो आहे. आज जर ही मागणी परत नाही झाली तर आम्ही जलसमाधी घेणार आहोत हे निश्चित आहे. आणि ज्याचं काही आता बरं वाईट झालं कोणाचं तर याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची राहील.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.